1945 मध्ये दुसरं महायुद्ध आपल्या शिगेला पोचलं. जपान आणि अमेरिका यांच्यातील युद्धाने जग हादरून गेलं होतं. मानवजातीनं आपलं सर्वात भयंकर शस्त्र प्रथमच वापरलं आणि ते म्हणजे अणुबॉम्ब. जपानमधली Hiroshima आणि Nagasaki दोन शांत शहरं एका क्षणात नरक बनली. जपानच्या एका चुकीमुळे सगळं काही बर्बाद झालं होतं. अणुबॉम्बमुळे आजही जपानमध्ये अपंगत्व घेऊन मुलं जन्माला येत आहेत. त्या भयावह दिवशी नेमकं काय घडलं होतं, जपानची ती कोणती चूक होती ज्याचा 80 वर्षानंतरही परिणाम जाणवतोय, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. नमस्कार मित्रांनो, मी Pramil Kshetre. तारीख 6 ऑगस्ट 1945. Hiroshima जपानचं एक शांत आणि सुंदर शहर. 1945 मध्ये या शहरात सुमारे 3.5 लाख लोक राहत होते. नेहमीप्रमाणे लोक आपल्या रोजच्या कामात व्यस्त होते, पण त्याच वेळी सकाळी साधारण 8 वाजून 15 मिनिटांनी आकाशात अमेरिकेचं एनोला गे हे विमान दिसलं. त्याने एक लिटिल बॉय नावाचा अणुबॉम्ब टाकला. हा अणुबॉम्ब इतका शक्तिशाली होता की त्याने एका क्षणात संपूर्ण शहर नष्ट केलं. स्फोटाच्या केंद्राजवळ तापमान लाखो डिग्री सेल्सिअस पर्यंत गेलं. इमारती, झाडं आणि माणसं सर्व काही एका सेकंदात भस्मसात झाली. सुमारे 1,40,000 लोक तत्काळ मृत्युमुखी पडले. पण ही फक्त सुरुवात होती बरं का. स्फोटानंतर आलेला रेडिएशनचा झटका आणि प्रचंड उष्णता यामुळे हजारो लोकांना भयानक जखमा झाल्या. जे वाचले त्यांना कॅन्सर, त्वचेचे रोग आणि इतर आजारांनी ग्रासलं. Hiroshima मधल्या लोकांच्या जखमा ताज्या होत्या तोच अवघ्या 3 दिवसांनी म्हणजेच 9 ऑगस्ट 1945 ला अमेरिकेनं फॅटमॅन नावाचा दुसरा अणुबॉम्ब Nagasaki शहरावर टाकला. सकाळी साधारण 11 वाजता हा बॉम्ब शहरावर पडला. हा बॉम्ब Hiroshima च्या बॉम्बपेक्षाही जास्त शक्तिशाली होता, पण शहराच्या भौगोलिक रचनेमुळे नुकसान काही प्रमाणात मर्यादित राहिलं. तरीही सुमारे 70 ते 80 हजार लोक तत्काळ मृत्युमुखी पडले. Hiroshima आणि Nagasaki वर टाकलेले हे बॉम्ब इतिहासातील एकमेव अणुबॉम्ब हल्ले होते. दोन्ही हल्ल्यांमध्ये मिळून 2 ते 2.5 लाख लोकांचा मृत्यू झाला. पण याचा परिणाम इथेच थांबला नाही. Hiroshima आणि Nagasaki वर झालेल्या हल्ल्यांचा परिणाम आज 80 वर्षानंतरही दिसतोय. अणुबॉम्बच्या रेडिएशनमुळे अनेकांना कॅन्सर, त्वचेचे रोग असे गंभीर आजार झालेत. विशेषतः गर्भवती महिलांच्या पोटात वाढणाऱ्या बाळांवर याचा इतका वाईट परिणाम झाला की अनेक मुलं अपंगत्व घेऊन जन्मली. आज जरी मोठ्या प्रमाणात अपंगत्व येण्याचं प्रमाण कमी झालं असलं तरी आजही Hiroshima आणि Nagasaki मध्ये रेडिएशनचा सूक्ष्म प्रभाव आढळतो. वैज्ञानिक अभ्यासानुसार रेडिएशनचे दीर्घकालीन परिणाम आता नव्या पिढ्यांमध्ये फारच कमी दिसत आहेत, पण त्या भयावह आठवणी आणि हेबाकुशा लोकांचं दुःख आजही कायम आहे.
पण एक प्रश्न असा पडतो की जपानची ती कोणती चूक होती ज्यामुळे अमेरिकेला जपानवर 2 अणुबॉम्ब टाकणं भाग पडलं? 1945 मध्ये दुसरं महायुद्ध अंतिम टप्प्यात होतं. युरोपमधील जर्मनीनं मे 1945 मध्ये शरणागती पत्करली होती, पण जपान अजूनही लढत होता. जपानने पर्ल हार्बरवर 1941 मध्ये हल्ला केला होता, ज्यामुळे अमेरिका या युद्धात उतरली. आता जपाननं पर्ल हार्बरवर हल्ला का केला, तर दुसरे महायुद्ध सुरू असताना जपान एक साम्राज्यवादी शक्ती म्हणून उदयास येत होता. जपानला आपले साम्राज्य विस्तारायचं होतं आणि आशिया पॅसिफिक क्षेत्रात वर्चस्व प्रस्थापित करायचं होतं. यासाठी नैसर्गिक संसाधनं जसं तेल, रबर, धातू आणि भूभागाची गरज होती, ज्यामुळे जपान आणि पाश्चिमात्य देश यांच्यात तणाव वाढला. पर्ल हार्बरवर असणारं अमेरिकेचं नौदल तळ जपानच्या आशियाई विस्ताराला सर्वात मोठा धोका होतं. जपानला वाटलं होतं की जर पर्ल हार्बरवर हल्ला करून अमेरिकेचे नौदल कमजोर केलं तर जपानला आशियात विस्तारासाठी रान मोकळं होईल. 1945 पर्यंत जपान अनेक लढायांमध्ये पराभूत झाला होता, पण त्यांनी शरणागती नाकारली होती. जपानच्या सैन्याची बुशिदो संस्कृती म्हणजेच शरण न येण्याची मानसिकता, यामुळे ते शेवटपर्यंत लढण्यास तयार होते. अमेरिकेला युद्ध लवकर संपवायचं होतं, कारण पारंपरिक युद्ध पद्धतीने म्हणजेच जपानच्या मुख्य भूभागावर आक्रमण करून युद्ध जिंकायचं झालं तर त्याला खूप वेळ लागला असता आणि लाखो सैनिकांचा जीव गेला असता. याला ऑपरेशन डाऊनफॉल असं नाव होतं. अमेरिकेच्या अंदाजानुसार या आक्रमणात 5 लाख ते 10 लाख सैनिक आणि असंख्य जपानी नागरिक मारले गेले असते. अणुबॉम्ब टाकण्यामागे फक्त युद्ध संपवणं हेच कारण नव्हतं. अमेरिकेला सोव्हिएत युनियनला आपली ताकद दाखवायची होती. 1945 मध्ये शीतयुद्धाची म्हणजेच कोल्ड वॉरची सुरुवात होत होती आणि अणुबॉम्ब हा अमेरिकेचा ट्रम्प कार्ड होता. यामुळे युद्धानंतरच्या जागतिक राजकारणात अमेरिकेचे वर्चस्व वाढलं. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की हा बॉम्ब प्रत्यक्ष युद्धात वापरून त्याची ताकद तपासणं हा देखील अमेरिकेचा एक उद्देश होता. आता येतो सर्वात मोठा प्रश्न, हा निर्णय योग्य होता का? अणुबॉम्बमुळे युद्ध संपलं, पण लाखो निरपराध लोकांचा जीव गेला. रेडिएशनमुळे पुढच्या अनेक पिढ्यांना त्रास सहन करावा लागला. आजही Hiroshima आणि Nagasaki मधील लोकांना कॅन्सर आणि इतर आजारांचा धोका आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की अमेरिकेनं जपानला शरण येण्याची आणखी संधी द्यायला हवी होती, तर काहींचं म्हणणं आहे की युद्ध लवकर संपवण्यासाठी हा एकमेव पर्याय होता. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला तर Pramil Kshetre या माझ्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.